तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकली तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तरपणे पाहण्याचा प्रयत्न करणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत शेतकरी बांधवांनी पाहण्याचा प्रयत्न करावा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करण्याचा शेतकरी बांधवांनी प्रयत्न करावा. चला तर शेतकरी बांधवांनी व्हिडिओला सुरुवात करूया की आज वसमत मार्केटमध्ये हळद काय भाव विकत आहे. व्हिडिओला सुरुवात करूया. हा बंडा पाहू शकता, दहा हजार सहाशे पाच रुपये विकलेला, साधारण माल आहे. एक कांडी पाहू शकता, अकरा हजार दोनशे पाच रुपये विकलेली, डंक माल आहे, जुना माल आहे. हा बंडा पाहू शकता, अकरा हजार पन्नास रुपये विकलेला आहे. हा बंडा पाहू शकता, दहा हजार पाचशे रुपये विकलेला आहे. ही कांडी पाहू शकता, तेरा हजार पंच्याहत्तर रुपये विकलेली आहे, छान माल आहे. माप आहे का तुमचं?
हा आहे.
कोणता आहे? बारा हजार तीनशे पंचेचाळीस. हा बंडा पाहू शकता, अकरा हजार आठशे दहा रुपये. ही कांडी पाहू शकता, बारा हजार नऊशे पंचावन्न रुपये. ही कांडी पाहू शकता, बारा हजार नऊशे पाच रुपये. हा बंडा पाहू शकता, बारा हजार एकशे पंचावन्न रुपये. ही कांडी पाहू शकता, तेरा हजार दहा रुपये विकलेली. हा बंडा पाहू शकता, बारा हजार आठशे रुपये. बारा हजार नऊशे पाच रुपये शेंग पाहू शकता.
ही कांडी पाहू शकता बारा हजार आठशे पंच्याण्णव रुपये. ही कांडी पाहू शकता तेरा हजार चारशे रुपये. छान माल पाहू शकता आपण. हा मुखरा बंडा पाहू शकता तेरा हजार सहाशे रुपये किलो. ही कांडी पाहू शकता तेरा हजार पाचशे पाच रुपये किलो. तुकडी पाहू शकता अकरा हजार सहाशे पंचेचाळीस रुपये किलो. बारा हजार चारशे पन्नास रुपये बंडा पाहू शकता. हा पोटबंडा पाहू शकता तेरा हजार पाचशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज दिनांक पाच जून दोन हजार पंचवीस रोजी कृषी उत्पन्न बाजार समिती वसमत मार्केट येथे हळदीचं बोलीपतचं बीट झालेलं आहे. तर आजच्या बोलीपतच्या बीटामध्ये वसमत मार्केटमध्ये हळद अकरा हजार पाचशे रुपयापासून वरीत वरीत तेरा हजार पाचशे रुपयापर्यंत वसमत मार्केटमध्ये हळद विकलेली आहे. तर बाहेर जिल्ह्यातील, बाहेर तालुक्यातील व शेतकरी बांधवांना एक नंबर सूचना की वसमत मार्केटमध्ये हळद विक्री सांताळी कोणत्या अडत व्यापारी बांधवाशी बिटाची पैशाची चौकशी करूनच वसमत मार्केटमध्ये हळद विक्री आणावी ही नम्रतेची विनंती. चला तर शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, तुमची रजा घेतो, तोपर्यंत धन्यवाद. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला शेती संबंधित तसेच नवनवीन अपडेट आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला शेतकरी बांधवांनो, तुर्तास इथं थांबतो, धन्यवाद.